धंद्यावर, कामावर डिपेंड असतं. जर तुमचे कोयते लेबर चांगले असतील, त्यांनी चांगला ऊस तोडला, चांगलं टनीज घातलं, 3, 3.5, 4 हजार टनीचं ऊस घातलं तर एका सीझनमध्ये तुम्हाला जवळपास 25 ते 27 लाख रुपये म्हणजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा आपला व्हिडिओचा नेमका टॉपिक कोणता आहे ते. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे की ऊस हंगामामध्ये ट्रॅक्टर मालकाला नेमके किती पैसे मिळतात, या विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, आपला थोडाही वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, ऊस हंगामाचं सीझन हे दरवर्षी ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये चालू होतं आणि याच महिन्यामध्ये वाहन मालकांची खरी धावपळ सुरू होते, कारण ट्रॅक्टरचे वगैरे कामं, सर्व्हिसिंग, टायर, ट्रॉलीचे कामं हे करून घेण्यासाठी त्यांची खूप धावपळ असते आणि परत त्याचमध्ये टोळ्यासुद्धा भरायची गडबड असते, कारण कारखान्याला वाहन लवकर नेणं, टोळीचं व्यवस्थित नियोजन लावणं, ऊसाचं नियोजन लावणं असे बरेच कामं वाहन मालकांच्या पाठीमागं असतात. आणि सांगायचं झालं तर ट्रकसुद्धा ऊस वाहतुकीसाठी असतात. पहिल्या म्हणजे 6 टायर खूप होत्या, आता ह्या 4-5 वर्षामध्ये 10 टायर जास्त प्रमाणात ऊस तोडणीसाठी आहेत. म्हणजे वाहन मालकांचं काम हे शेतकऱ्यांचा ऊस शेतातून डायरेक्ट कारखान्यापर्यंत पोहोचवण्याचं हे काम असते. आता ही झाली तुम्हाला थोडक्यात माहिती. तर आता आपला जे मेन विषय आहे की बाबा ट्रॅक्टर मालकाला किंवा ट्रक मालकाला नेमके पैसे किती मिळतात, नेमका म्हणजे ह्या 6 महिन्यामध्ये किती नफा होतो किंवा तोटा, ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण थोड्याच वेळात म्हणजे पुढं पाहणार आहोत. तर मंडळी, ज्यावेळेस वाहन मालक म्हणजे ट्रॅक्टर मालक कारखान्याला करार करतो, त्या कराराच्या वेळी कारखाना हे किती कोयते म्हणजे आहेत ट्रॅक्टरवर कामासाठी, उदाहरणार्थ 7, 8, 9, 10 जे काही कोयते आहेत त्याप्रमाणे कारखाना पैसे देतो सुरुवातीला, त्याला करार असं म्हणतात. त्या करारामध्ये जर तुमचं वाहन मोठं असेल म्हणजे एक आपलं एक ट्रॅक्टर म्हणजे 2 टाल्या किंवा एक 10 टायर असं जर तुमचं वाहन मोठं असेल तर कारखाना तुम्हाला जवळपास 9 ते 10 लाख रुपये देतो. म्हणजे हे प्रत्येक कारखान्याचा दर वेगवेगळा असतो कराराचा. तर ते पैसे घेऊन मग हे वाहन मालक काय करतात, ठेकेदाराला म्हणजेच मुकदमाला देतात आणि मुकदम ते पैसे पुढं कोयत्याला वाटप करत असतो, म्हणजे ऊसतोड कामगारांना वाटप करत असतो. मग मी तुम्हाला ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की उचल, ज्याला आपण उचल म्हणतो, त्या उचलीप्रमाणे ठेकेदार त्यांना पैसे देत असतो, कारखान्याचा मुकदम. आता ज्या त्या भागामध्ये उचलीचा दर वेगळा आहे. आमच्या इकडं तांड्यांनी 2.5-3 लाख रुपये उचल आहे, गावामध्ये जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये उचल आहे. म्हणजे ज्या त्या ठिकाणी वेगवेगळा दर असतो. जे कारखाना ते कराराचे पैसे देतोय काय 9-10 लाख रुपये, त्यामध्ये तुम्ही हे कोयते करायचे. जर जास्त म्हणजे दर असला कोयत्याचा तर तुम्हाला काही पैसे स्वतःहून सुद्धा खर्च करावे लागतात. त्याच्यामध्ये उचल समजा 2 लाख रुपये आहे तर 10 लाख रुपयामध्ये फक्त 5च कोयते होऊ शकतात. मग जे बाकीचे कोयते आहेत ते तुम्हाला पदरून पैसे घालावे लागतात स्वतःचे, म्हणजे इन्व्हेस्टमेंट करावी लागते. तर हे झालं कारखान्याच्या कराराचे भेटलेल्या पैशाची थोडक्यात माहिती. आता नेमकी धंद्यातून किती पैसे भेटतात हे आपण पाहूया. तर मित्रांनो, मी इथं थोडी माहिती म्हणजे नोट करून ठेवली. आता त्याचा नेमका दर कसा असतंय आणि रेट कसा असतंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आता म्हणजे आपला जे मेन टॉपिक आहे की ट्रॅक्टरला किती पैसे मिळतात. तर मित्रांनो, म्हणजे जो भाव आहे दर, तो प्रत्येक कारखान्यानुसार वेगळा असतो. म्हणजे वाहतुकीचे पण पैसे भेटत असतात, परत ऊस तोडणीचे पण पैसे भेटत असतात आणि ऊसामध्ये वाहून नेलेल्या म्हणजे टनेजचे पण पैसे भेटत असतात. म्हणजे 4-5 स्रोतांनी पैसा भेटत असतो ट्रॅक्टर मालकाला. आता तो कसा भेटत असतो ते मी तुम्हाला सांगतो. उदाहरणार्थ समजा अंतर, कारखान्यापासून अंतर काय करतंय कारखाना आपल्याला, म्हणजे अंतरावर टोळी टाकीत असते. म्हणजे मोठं वाहन असेल तर जास्त अंतर देतं आहे आणि जर छोटं वाहन असेल, छोटं म्हणजे मिनी ट्रॅक्टर वगैरे, तर त्याला कमी अंतर देतं आहे. उदाहरण तुम्हाला मी सांगतो, 5 ते 10 किलोमीटर अंतराला प्रति ट्रिप, 5 ते 10 किलोमीटर अंतराला प्रति ट्रिप कारखाना 1000 ते 1500 रुपये ट्रिप देतो. आता हे दर मी तुम्हाला अंदाजे सांगायला लागलो, अंदाज समजून घ्या. म्हणजे 1 ते 1500 रुपये देत असतो. म्हणजे जवळ कारखाना असला तर किती, कारखान्यापासून 5 ते 10 किलोमीटर जर अंतरावर तुमची टोळी असली तर ट्रिपला कारखाना 1000 ते 1500 रुपये इतका दर देतो. आता 10 ते 25 किलोमीटर लांब जर तुमची टोळी असली आणि तिथून तुम्हाला कारखाना वाहतूक 1500 ते जवळपास 2200 रुपये, म्हणजे सर्वाधिक सामान्य दर कारखाना देत आहे. म्हणजे मध्यम, जास्त पण वाहतूक नाही आणि कमी पण वाहतूक नाही. आणि 25 ते 40 किलोमीटर, म्हणजे 25 ते 40 किलोमीटर किंवा ह्याच्यापेक्षा जर जास्त वाहतूक असेल तर कारखाना तुम्हाला 2200 ते 3000 रुपये प्लस इतकी वाहतूक देत असतो. म्हणजे लांब अंतर, ह्याच्यात तुम्हाला लागणारा वेळ, इंधन ह्याचा अंतर धरून किंवा खर्च धरून इतकी ट्रिप कारखाना देत असतो. तर काही ठिकाणी कारखाना म्हणजे प्रति टन दराने सुद्धा पैसे देत असतो. म्हणजे काही कारखाने टनावर सुद्धा पैसे देतात. साधारणतः 150 टन म्हणजे हो 150 टन वाहतूक सांगायलो मी तुम्हाला, 150 टन ते 200 टन याप्रमाणे सुद्धा कारखाना तुम्हाला पैसे देत असतो. तर काही ठिकाणी दर वेगळा असतो, पण सरासरी प्रमाण हेच देत आहे कारखाना, सरासरी प्रमाण कारखाना हेच देत असते. तर अशा प्रकारे हे पैसे थोडक्यात भेटत असतात. तर आता अजून कसे भेटत असतात ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो आता खर्च किती होतो. ह्या म्हणजे जे आता आपण तुम्हाला मी किलोमीटरचं अंतर सांगितलं त्याच्यामध्ये नेमका खर्च किती होतो. तर डिझेल जवळपास 800 ते 1200 रुपयाचं दररोज लागते. म्हणजे एक ट्रिप जर तुम्ही घेऊन गेलात तर तुम्हाला डिझेल 800 ते 1200 रुपयाचं, तसंच ड्रायव्हरचा पगार रोजचा 400 ते 600 रुपये रोज म्हणतोय. म्हणजे आपल्या इकडे जे वाहनावर ड्रायव्हर असतात ते महिन्यानं ठेवलेले असतात, कोणाला 15,000, 16,000, 18,000 जे काय त्यांचा महिना असेल ते. तसंच मेंटेनन्स जर धरला म्हणजे मेंटेनन्स समजा दर महिन्याला 4,000 ते 6,000 रुपये, कधी टालीचं काम निघतं आहे किंवा म्हणजे ट्रॅक्टरचं काम निघतं आहे किंवा टायर फुटतं आहे, टायर पंक्चर होणं इत्यादी असे बरेच खर्च आहेत. त्याचा मेंटेनन्सचा खर्च आपण 4 ते म्हणजे 6,000 रुपये मेंटेनन्स धरलं. तर आता दिवसाचं उत्पन्न आणि नफा, दिवसाचं उत्पन्न आणि नफा आता आपण बघूया. हे मी तुम्हाला सर्व अंदाजे सांगायला लागलो. समजा ट्रॅक्टर दिवसाला जर 3 ट्रिप मारीत असेल तर प्रत्येक ट्रिपला 1800 रुपये मिळतात. किती? 3 ट्रिपला समजा ट्रॅक्टरनं जर 3 खेपा मारल्या तर प्रत्येक ट्रिपला 1800 रुपये मिळतात. तर दिवसात म्हणजे समजा एकूण 5400 रुपये भेटले 3 ट्रिपचे. किती? 5400 रुपये. आणि त्यातून खर्च वजा केला समजा 1500 रुपये. किती? 1500 रुपये. तर शुद्ध नफा 3500 रुपये दिवसाला पाठीमागं राहतात. कुणाला? वाहन मालकाला. हंगाम साधारणतः 5 ते 6 महिने चालतो. 6 महिने नाही, आपण 5 महिने मत क्लिअर चालतो. तर रोज ट्रिप जर बसली तर महिन्याला 80,000 ते जवळपास 1 लाख रुपये वाहन मालकाला ट्रॅक्टर देतो. किती? 80,000 ते 1 लाख रुपये. हे दर मी तुम्हाला अंदाजे सांगतो, ह्याच्यापेक्षा दुप्पट पैसा वाहन मालकाला देत असते. तर मंडळी, हे झालं वाहतुकीचं. आता टनेजचे पैसे वेगळे असतात. म्हणजे कामगारांनी, ऊसतोड कामगारांनी जर जास्त काम केलं किंवा त्या सीझनमध्ये जास्त टनेज ऊस घातला तर त्याचे पैसे परत त्याचं कमिशनसुद्धा वाहन मालकाला मिळत असतं. जर वाहन मालकानं स्वतः सगळं काही केलं असेल तर कमिशन त्याला जातं, किंवा त्यानं जर एखादा मुकदमाला टोळी दिलेली असली किंवा त्याने जर एखाद्या म्हणजे ठेकेदाराला किंवा मुकदमाला टोळी दिलेली असली तर ते कमिशन त्याला द्यावं लागत असतं. कारण त्यांचं टोळी करायच्या अगोदर त्यांचं बोलणं झालेलं असतं, त्यामुळे ते कमिशन त्याला जातं. जर समजा टोळी सगळं तुम्हीच केलं किंवा मागं पुढं तुम्ही सगळं पाहिलं तर कमिशनसुद्धा तुम्हालाच राहतं. तर आता तुम्हाला मी अंदाजेत सांगतो की समजा तुमच्या कोयत्याने किंवा 7-8 कोयते आहेत आणि त्यांनी जर एका हंगामामध्ये जवळपास 3000 रुपये म्हणजे 3000 टनेज घातलं किती? 3000 टनेज घातलं. आता टनेजला कारखाना भाव देत आहे 366 रुपये, तर 3000 गुणिले 366 म्हणजे 10,98,000 रुपये नुसत्या टनेजचे पैसे झाले. आणि त्या 10,98,000 जे म्हणजे टनेजचे पैसे आहेत म्हणजे ते तुमचा निव्वळ धंदा झाला आणि त्या धंद्याचं जे कमिशन आहे ते तुम्हाला 20% टक्क्यानं भेटत असतं. पहिलं 19% कमिशन होतं, 2023मध्ये 1% वाढवला. म्हणजे पहिला ऊसतोड कामगाराला 273 रुपये भाव होता आणि 2023मध्ये 366 रुपये इतका करण्यात आला. म्हणजे 10,98,000तून 20%चं कमिशन काढलं तर जवळपास तुम्हाला 2 ते 2.5 लाख रुपये इतकं कमिशनही तुम्हाला म्हणजे कारखाना देतो. म्हणजे तुम्ही पाहू शकता, वाहतुकीचा पैसा, ऊसाचा पैसा, कमिशन, म्हणजे बऱ्याच मार्गातून वाहन मालकाला पैसा येतो. आता हे मी तुम्हाला पूर्णपणे अंदाजित सांगितले. आता जवळपास एका हंगामामध्ये वाहन मालकाला किती पैसा भेटतो हे त्याच्या धंद्यावर, कामावर डिपेंड असतं. जर तुमचे कोयते लेबर चांगले असतील, त्यांनी चांगला ऊस तोडला, चांगलं टनीज घातलं, 3, 3.5, 4 हजार टनीचं ऊस घातलं तर एका सीझनमध्ये तुम्हाला जवळपास 25 ते 27 लाख रुपये म्हणजे तुमचं ट्रॅक्टर तुम्हाला मिळवून देऊ शकतं. आता हे नफा झाला. आता ह्याच्यामध्ये म्हणजे फक्त पैशाकडेच पाहू नका तुम्ही, तर ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे तोट्याच्या पण आहेत, जसं की वाहनाचा खर्च, मेंटेनन्स, टायर फुटणे किंवा एखादी टाली पलटी वगैरे झाली, कुठं ॲक्सिडेंट वगैरे झाला तर ह्या सगळ्या गोष्टी पण त्याच्यामध्ये येत असतात. फक्त नफा पाहून चालत नाही, सगळ्या गोष्टी पाहूनच ह्या धंद्यामध्ये उतरावं लागतं. आता दरवर्षी हजारो ट्रॅक्टर नवीन कारखान्याला जात असतात, फक्त पैसे बघून ते उतरत असतात, पण त्यांना पुढच्या नेमक्या अडचणी माहिती नसतात. त्यामुळे ह्या धंद्यात उतरताना सर्व गोष्टीची व्यवस्थित माहिती घेऊन चौकशी करून धंद्यात या. तर मित्रांनो, जेवढी मला माहिती होती तेवढी मी या व्हिडिओच्या म्हणजे आधारे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.